नमस्कार मित्रांनो, सन दोन हजार चोवीस पंचवीस या वित्तीय वर्षात राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबतचा अतिशय महत्त्वाचा जी आर महाराष्ट्र शासनाकडनं काढण्यात आलेला आहे. आता हा जी आर कोणता आहे आणि ही योजना कोणती आहे याच्याबाबतची महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओत घेणार आहोत. राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत म्हणजे ही जी योजना आहे ही शालेय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आहे. आता कोणत्या विद्यार्थ्यांसाठी? जे विद्यार्थी शाळेत जातात, म्हणजे पहिली ते बारावीपर्यंत जातात, जर अशा विद्यार्थ्यांचा अपघात झाला तर अपघात झाल्यावर त्या विद्यार्थ्यांच्या उपचारासाठी प्रचंड प्रमाणात पैसा लागतो. अशा वेळेस पालकांना आर्थिक सहायता व्हावी यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि त्याबाबतचा महत्त्वाचा जी आरच सरकारने आता काढलेला आहे. आता शासनाने जो जी आर काढला तो जी आर बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी काढलेला आहे आणि हा जी आर म्हणजे दोन हजार पं चोवीस पंचवीस सालासाठी हा जी आर काढण्यात आलेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला या योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती मिळते. आता या प्रस्तावनेमध्ये सरकारने दिलेलं आहे की संदर्भ क्रमांक शून्य एकच्या शासन निर्णयानुसार इयत्ता पहिली ते बारावीपर्यंत शिकणाऱ्या मुला-मुलींना अपघातामुळे क्षतीची नुकसान भरपाई देण्यासाठी राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह अनुदान योजना सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे ही योजना आत्ताची नाही आहे, दोन हजार चोवीसला ही योजना सुरू करण्यात आलेली नाही आहे, ही योजना बऱ्याच काळापासून सुरू आहे. फक्त आता या योजनेला जो उदंड प्रतिसाद पालकांकडून मिळालेला आहे त्यामुळे सरकारने या योजनेचा कालावधी अजून वाढवलेला आपल्याला दिसून येतो. आता या ठिकाणी सरकारकडनं अतिशय महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे, ती कोणती? सदर शासन निर्णयान्वये विद्यार्थ्यांचा अपघात झाल्यास अनुज्ञेय सानुग्रह अनुदान व यासाठी आवश्यक कागदपत्रे नमूद करण्यात आली असून याबाबतचा प्रस्ताव निकाली काढण्यासाठी जिल्हा स्तरावर जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आलेली आहे. जे विद्यार्थी पहिली ते बारावीपर्यंत शिक्षण घेतात, आता अशा शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचं जर अपघात झाला तर त्यांच्या पालकांवर उपचारासाठी प्रचंड मोठा आर्थिक ताण पडतो. आता तो ताण कमी करण्यासाठी सरकारने ही योजना फार वर्षांपूर्वी काढलेली होती. आता या ठिकाणी अतिशय महत्त्वाची माहिती सरकारकडनं देण्यात आलेली आहे, ती म्हणजे राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह अनुदान या योजनेसाठी संदर्भ क्रमांक चार अन्वये नोंदविलेल्या मागणीच्या अनुषंगाने एक कोटी एकोणसाठ लाख इतका निधी वितरित करण्याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. आता त्यानुसार सरकारने या योजनेसाठी हा निधी दिलेला आहे. आता या ठिकाणी अजून एक महत्त्वाची माहिती दिलेली आहे की तीनशे सहासष्ट पात्र विद्यार्थ्यांसाठी चार पॉईंट सत्तावीस कोटी इतक्या निधीची मागणी करण्यात आली आहे. म्हणजे जे विद्यार्थी या योजनेचा निधी मिळण्यासाठी पात्र आहेत त्यांच्यासाठी चार पॉईंट सत्तावीस कोटीच्या निधीची मागणी करण्यात आलेली आहे. दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये अर्थसंकल्पित करण्यात आलेल्या दहा कोटी इतक्या निधीपैकी आठ पॉईंट एक्केचाळीस कोटी इतका निधी यापूर्वीच उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. पहा, या योजनेसाठी सरकारने दहा कोटीचा निधी दिलेला होता. आता या दहा कोटीच्या निधीपैकी आठ पॉईंट एक्केचाळीस कोटीचा निधी सरकारने अगोदरच दिलेला आहे. आता उरलेला जो निधी आहे एक पॉईंट एकोणसाठ कोटीचा निधी, हा निधीसुद्धा सरकार काही कालावधीनंतर उपलब्ध करून देणार आहे. ज्याही पालकांनी या योजनेचा लाभ आतापर्यंत घेतलेला नसेल अशा पालकांनी या योजनेचा लाभ हा नक्कीच घे घ्यायला हवा.
त्याच्यामुळे काय होईल, पालकांवर जो आर्थिक ताण आहे तो आर्थिक ताण काही अंशी तरी कमी होईल. आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी जितकेही कागदपत्र आवश्यक आहेत त्या सगळ्या कागदपत्रांची पूर्तता पालकांनी करायची आहे. आता हा जो शासन निर्णय आहे तो आपल्याला Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे ज्यांनाही या योजनेविषयी उत्सुकता आहे किंवा जे पालक या योजनेचा लाभ घेऊ इच्छितात त्यांनी या संकेतस्थळाला भेट देऊन या योजनेची सविस्तर माहिती घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, मी आशा करतो की आजचा व्हिडिओ हा तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच महत्त्वाचासुद्धा वाटला असेल. तर तुमच्या घरात विद्यार्थी असतील तर तुम्ही या योजनेचा लाभ घेतला पाहिजे, तेवढाच तुमच्यावरचा आर्थिक बोजासुद्धा कमी होऊ शकतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबत बेल आयकॉनला क्लिक करायलासुद्धा विसरू नका.